शिस्तप्रिय म्हणून सुप्रसिद्ध असलेल्या पुणेकरांची आज पी एम पी एम एलच्या बेजबाबदारपणामुळे चांगलीच तारांबळ उडालेली दिसून आली. वीस तारखेला संपूर्ण राज्यभरात विधानसभा निवडणूक आहे. या कारणाने आज पुणे शहरातील P M P M एलच्या बसेस निवडणूक व्यवस्थेकरता पाठवण्यात आल्या. पुणे शहरात धावणाऱ्या बसेसपैकी सत्तर टक्के बसेस तिकडे वळवण्यात आल्याने मार्गांवरील फेरीत भरपूर मोठ्या प्रमाणात फरक पडल्याचं दिसून आलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गोष्टीची पुणेकरांना कल्पनाच नव्हती. शाळा, महाविद्यालय, ऑफिसच्या गडबडीत असलेले नागरिक नेहमी ठरल्याप्रमाणे बस स्टॉपवर आपल्या बसची वाट पाहत उभे राहिले. मग तासन तास थांबल्यानंतर त्यांच्या मनात एक प्रश्न येऊ लागला, आज काय बसची स्ट्राईक आहे का? बर, असली जरी तर याची बातमी कशी काय नाही आली? काय विषय नेमका? पुणेकरांची अचानक अशी तारांबळ उडाल्याचं कारण म्हणजे P M P M एलच्या सत्तर टक्के बसेस निवडणूक व्यवस्थेकरता पाठवण्यात आल्या, पण त्यांनी याची माहिती नागरिकांना देणे महत्त्वाचे समजले नाही. या संबंधी जेव्हा P M P M एलच्या मुख्य कार्यकारी अधिकारी DEEPA MUDHOL MUNDE यांच्याशी बातमी टीव्हीने संपर्क केला तेव्हा त्यांनी निवडणूक व्यवस्था ही प्राथमिकता असल्याचे सांगितले. यावर जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की नागरिकांची सुविधा ही देखील एक प्राथमिकता आहे, तुम्ही P M P M एलच्या बस सेवेत झालेल्या फरकाबद्दल नागरिकांना कोणतीही माहिती दिली नाही का? त्यावर त्यांनी हे मान्य केलं की त्यांच्याकडून अशा प्रकारची कोणतीही माहिती नागरिकांना देण्यात आली नाही. यावर आपली काय प्रतिक्रिया ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.